devendra fadnavis हे एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन पुन्हा सत्तेत आले. त्यानंतर निवडणूक झाल्यानंतर बहुमतानं पुन्हा मुख्यमंत्री झाले. दोनही वेळी त्यांनी आपल्या एका खास माणसाला मोठी जबाबदारी दिली. तो खास माणूस म्हणजे deven bharti. Deven Bharti हे एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत. ते मूळचे बिहारमधील दरभंगा इथले आहेत. त्यांनी झारखंडमधून मॅट्रिक केलं आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून पदवी प्राप्त केली. मुंबईत सहाय्यक आयुक्त, अतिरिक्त पोलीस आयुक्त, सहपोलीस आयुक्त पदावर ते होते. भारती हे राज्यातील पोलीस महानिरीक्षक, कायदा आणि सुव्यवस्था आणि महाराष्ट्र एटीएसचे प्रमुख देखील होते. आता ते महत्त्वाच्या मुंबई पोलीस आयुक्त पदावर विराजमान झाले आहेत. deven bharti हे फडणवीसांच्या पहिल्या टर्ममध्ये महत्त्वाच्या पदावर कार्यरत होते. नंतर uddhav thackeray मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांना महत्त्वाची जबाबदारी न देता साईडलाईन करण्यात आलं होतं. त्यांची राज्य सुरक्षा महामंडळात अतिरिक्त महासंचालक म्हणून बदली करण्यात आली होती. पण जेव्हा शिंदे फडणवीस एकत्र आल्यानंतर पुन्हा युती सरकार आलं तेव्हा विशेष पद निर्मिती करून देवेन भारतींना त्या पदावर आणलं गेलं. मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त म्हणून ते काम करू लागले आणि तेव्हापासून तेच या पदावर आहेत. आता मुंबईचे पोलीस आयुक्त असलेले विवेक फणसाळकर हे निवृत्त झाले आणि त्यांच्या जागी deven bharti यांची नियुक्ती झाली आहे. अनेक जण चर्चेत असताना देवेन भारतींची निवड झाल्यानं याची चर्चा होतीये. नेहमीच फडणवीसांच्या मर्जीतले अधिकारी म्हणून त्यांची चर्चा होते आणि त्यामुळंच फडणवीसांनी पुन्हा एकदा महत्त्वाच्या पदावर भारतींना आणलंय असं म्हणता येईल. त्यासोबतच आगामी मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं ही नियुक्ती महत्त्वाची मानली जाते. देवेन भारतींच्या कार्यकाळात निवडणूक होऊ शकते आणि त्यामुळंच त्यांची भूमिका आगामी काळात मुंबईच्या दृष्टीनं फार महत्त्वाची असणार आहे. मुंबईचं पोलीस आयुक्त पद हे महाराष्ट्रात सर्वात महत्त्वाचं पद मानलं जातं. ज्या मुंबईत जगातील मोठे व्यावसायिक, सेलिब्रिटी, नेते मंडळी राहतात, जिथं करोडो लोक हे आपलं जीवन जगतात, सण उत्सव, मोठे कार्यक्रम होतात, अशा देशाच्या आर्थिक राजधानीचा सुरक्षेचा कंट्रोल आता deven bharti सांभाळणार आहेत. आता ते आपली भूमिका कशी निभावतात, लोकांच्या तक्रारी, पोलिसांची भूमिका या सर्व गोष्टींवर लक्ष ठेवून लोकांना न्याय देतात का आणि राजकीय चिखलफेकीपासून दूर राहतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat dot com.